नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली पाचशे क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती भोकर आवक आली एकवीस क्विंटल, किमान दर अकरा हजार सहाशे रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती लोणार आवक आली आहे नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे बारा रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे एक एकशे तेहतीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद.